खरंच मी 30 लिटर पाणी भरतो का? किती लिटर भरतो आपण पाणी सांगा तुम्ही? 2-3 गुंड भरतो, म्हणजे आम्ही 50 ते 75 लिटर पाणी भरतो, जेवढी आवश्यकता नसते. आता तुम्ही एवढं पाणी भरलं, आता हा तुम्ही जर 3 गुंड पाणी भरले, उद्याला पुन्हा नळ आला, तुमचा 1 गुंड वापर झाला, 2 गुंड काय करता तुम्ही पाणी का बरं फेकून देता? शिळं झालं म्हणून. पाणी कधी शिळं होते का? हा, पाणी शिळं होत नाही. आमची बुद्धी सांगते की आम्ही काल भरलेलं आहे, कारण की हे बॉटलचं पाणी आहे ते 1-1.5 महिन्यापूर्वी भरते, पण आम्ही पाणी केव्हा पितो? आज पितो, बरोबर आहे. तेव्हा आम्हाला पाणी शिळं वाटते का? नाही. नदीमध्ये पाणी राहते, किती दिवसापासून ते राहते आणि ते पाणी मग आपल्या टाकीमध्ये भरतो, टाकीमधून कुठे येते? तुमच्याकडे. पण ते पाणी शिळं होत नाही तेव्हा. हा, याच्या विहिरीमध्ये पाणी राहते, पाणी काढते, कितीतरी वर्ष राहते आणि पाणी होतं. परंतु आमची मानसिकता काय म्हणते? काल भरलेलं मी पाणी हे, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा ते पाणी पित असतो तस तशाप्रमाणे आमचे मानसिकतामध्ये काय होतो? बदल होतो, बरोबर आहे. मग आपल्याला मानसिकता बदलवणे आवश्यक आहे की नाही? की पाणी कधीही शिळं होत नाही. आणि तुम्हाला माहित आहे, 1-2 दिवस राहिल्यानंतर कधी जर त्या पाण्यामध्ये जडत्व राहिलं तर खाली क्षार जमा होतो, आपण प्रॅक्टिकल होतो की नाही? आणि जे वरचं पाणी असते ते चांगलं असते. परंतु आमची मानसिकता असते की मग हे पाणी तुमचं गेलं वाया, तुम्ही आज भरलं, तीन गुंड भरले, 1 गुंड वापर केला, 2 गुंड फेकून दिले, बरोबर आहे. तुमची याच्यात 3 गुंड भरायला वेळ गेला की नाही तुमचा? गेला. पाणी फेकायला वेळ गेला. मग याच्यामध्ये बचत करू शकत नाही का तुम्ही? मला 1 गुंड लागत आहे, मी 1 गुंड भरला, 2 गुंड भरायला जो वेळ जात होता तोही वाचला, फेकण्यामध्ये जो वेळ जात होता तो वाचला, आणि त्या वाचल्यामुळे आपले इतर कामं होतात. आपण आज सायकल, मोटरसायकल कशाला घेतल्या? आपल्या मुलांना शाळेमध्ये जाण्याकरता का घेतलं? की त्या मुलीचा वेळ वाचायला पाहिजे आणि तो वेळ वाचला तो अभ्यास किंवा इतर कामामध्ये तिला आला पाहिजे. त्यामध्ये महिलांनी हा वेळ जर